कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. सो आजचा व्हिडिओ का आणि कशासाठी बनवलेला आहे, कारण तुम्हाला कळेलच लगेचच. आणि असेच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा अशी इच्छा व्यक्त करते. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर शेअर करा व्हिडिओ. ठीक आहे, तर चला तर मग भेटूया की कशासाठी आणि का आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर थोडी पूर्वकल्पना तुम्हाला देईनच मी. तर यांना आलेला होता फोन, तर हे गेलेत आणायला. हे जे आलेलं पार्सल आहे फ्लिपकार्टवरती ऑनलाईन ऑफ हे केलेलं आहे, एक पार्सल मागवलेलं आहे, ते आणायला गेलेत. आणि मी पण आता जाणार आहे. वहिनीची साडी आली माझ्याकडे, पण मला टाईम नाही आहे ब्लाऊज स्टिच करायला तिचा. तर तिचे ब्लाऊज मी तिथे बाहेर देणार आहे, कारण की तिला वटपौर्णिमेसाठी ती नेसायची आहे साडी, त्यासाठी.
आणि सकाळी आता
तर मग आम्ही चाललो आहे तिकडे. सो चला तर मग बघूया. तुम्हाला मी मगाशी सांगितलं माझ्या व्हिडिओमध्ये हे गेले पार्सल आणण्यासाठी. आता मी पण साडीला हे करण्यासाठी देऊन आलेलं. आता आपण एंटर करतो आपल्या घरामध्ये. सो पार्सल आहे यांच्या हातामध्ये. तर वरती कसा अंधार असल्या कारणाने अशी शिड्या चढत असताना हा काळोख तुम्हाला दिसतो. ठीक आहे, तर आपण चला आता वरती पोहोचलोच आहे फायनली. पण मॅडम आमच्या झोपलेल्या आहेत आणि घरात मी एंटर केलेली आहे.
झोपलेली.
तर बघू शकता इथे मॅडम इकडे झोपल्यात, बघू शकता.
टेंट हाऊस आलंय
हे बघा, मॅडम झोपले तसेच लादीवरती बघता बघता, आणि बाजूला मामी पण झोपले.
नीरू, टेंट हाऊस आलंय.
आणि मॅडमची रिएक्शन बघा, तिला असं वाटतं की मीच आहे बाजूला तिच्या.
तिला
हे
पहिले बघते, ऑब्झर्वेशन करते. आणि इथे पडलंय आमचं
पडला टेंट हाऊस खाली पडला.
निर्वी
टेंट हाऊसचं हे.
हॅलो नीरू,
नको तिला हवंय.
तिला ही चहा.
असू दे, तुम्हाला काय समजणार आहे यार व्लॉगिंगचं?
हो होय, तुला समजतंय.
काय ग जागृती, बरोबर ना? बंदर क्या जाने अद्रक का स्वाद.
हो होय, धाव ते जेवून गेलीत की.
आय ग, येलो चाय चाय आणि पार्लेची बिस्किट. काळा चाय यांचा बघा, गोरा चाय माझा बघा.
माणसं गोरी आम्ही.
टेंट हाऊसची वाट बघतोय आम्ही, कधी खोलताय ताई? आणि तुम्ही मस्त निवांत. काय यार नीरू, चल ना, चल ना यार.
जा खोल जा.
अनबॉक्सिंग कर रहे मेरे हस्बंड. बघू शकता तुम्ही इथे लक्ष्मण मोहिते आता विचार करतायत.
माझ्या इकडे तोंड दाखवलं तर मी तुझं तोंड फोडेल.
कैसा है रे?
अभी इनका फेस नहीं रिवील कर सकती मैं.
बाजूला लागला.
निर्वी कैची लागल बाजूला. अरे मलिंगा पाटी हो ना, मलिंगा केस नाही आज तेल नाही काय नाही, मलिंगाने लावलं. किती मोठा अत्याचार बिचारा त्या बॉक्सला. एवढी छान अशी बॉक्सिंग करून देतात आणि अनबॉक्सिंग करताना बघा तिचे किती हाल होतात. काय करायचं? आपण कुठल्या ह्याच्यातून मागितलं? मिशो ना?
हा.
मिशो का फ्लिपकार्ट? फ्लिपकार्टवरतून आम्ही ऑर्डर केलेले आहे निर्वीचं. काय आहे निर्वी हे? निर्वी काय आहे?
काय करणार आहेस निर्वी तू?
अगं ते घरी ते टाकला.
टेंट हाऊस. म्हणून तर रोज तिकडे जायची ना, आज घरातच बसेल. ओ my goodness, C हा टेंट हाऊस हा एवढूसा बाय. अच्छा हे
नाही, मोठा होणार.
काय मोठा नाही होणार एवढाच आहे.
बघा, छोटूसच राहणार वाटतं.
एवढा
निर्वी, तू बसशील का ग त्याच्यात?
काय माहिती आता काय होतंय ते.
एवढा एवढाच आहे.
तुझं डोकं एवढंच आहे का?
हा जो चौकोन आहे दिसतोय तोच वाटतं स्क्वेअर वाला ना. जाऊ दे तेवढं तर तेवढं. काय निर्वी,
त्याच्यात स्टिकर हे असेल ना बनवायला.
ते पॅकेट असेल, पॅकेटमध्ये काय ह्याच्यात आहे. हा आहे काय?
मग निर्वी त्याच्यात
हम्म दिलंय की ग. कॅन्टस कॅन्टस.
पातळाच आहे नुसतं, धुवायला पण.
हम्म
मोठा आहे.
निर्वी, याच्यातच झोपशील आता?
<laughs>
तुझ्यासाठी स्पेशल आहे. मच्छर पण नाही चावणार.
सी नीरूचा हाऊस आमचं बाई. आपण मागवलेलं त्या ह्याच्या हाऊस ना, आणि भलतंच हाऊस आलंय का रे?
मोठाच आहे ह्यो.
नाही, त्याच्यावरती जे स्टिकर होतं ते बार्बीचं होतं ना,
निरोप बघू.
भलतंच आलंय.
मला पण
म्हणून सेम ॲज it is आहे. Bakery bakery bakeries cake. Wow, खिडकी बिडकी ओपन बिंद करायला पण आहे, सगळं दरवाजा दिलाय.
तुला वॉच पण दिलाय.
हम्म <laughs> किती वाजले नीरू? आईस्क्रीम खायचा टाइम झाला, डोनट खायचा टाइम झाला, सगळं दिले तुला. आता हा यांचा नकाशा बघणार आणि नकाशा बघून बनवणार आमचे साहेब इंजिनियर.
काय काय दाखव.
आता यांचा अभ्यास करणार आहेत, हे कसं आपल्याला स्ट्रक्चर बनवायचं आहे याचा आहे ना, आणि त्यानंतर हे टेंट हाऊस बनणार आहे. त्याचा फायनल लुक मी तुम्हाला शेअर करेन तुमच्याबरोबर. गाईज बघू शकता इथे. आता थांबा जरा, बघतायत दोन दोन इथे इंजिनियर लागलेले आहेत कामाला, आपण बोलवले. चहा वगैरे पिऊन झाले आणि चलो बाय, फायनली हे येलोवाले सगळे स्टिक करून झालेले आहेत.
चौदा कोणते ते?
आता कनेक्शन करायचं आहे, एल्बोला जॉईन करायचं आहे. ठीक आहे, साहेबांनी घेतलं.
हे खालचे ते. हम्म.
हे तिथे लाव, असं लाव. हा.
झालं.
नेहरू बाजूला आणि डोळ्या बिल्याला लागून जातं. तसं नाही, मामीला दे.
मी तिथं मला आवाज येत नाही.
हम्म, हे वरचा एक छत ठेवली.
आरुताईला कसं पिंजऱ्यात तसं निरूला आज घरात.
ते बरोबर आहे, थांब ना.
ते द्या.
हा गाईज, जागृतीने कमाल किया. बघू शकता इथे पोरींनी दिमाग लावलं आणि भाई सगळं काम करून टाकलं.
मी तिथंच लावले.
मगाचपासून झुजतंय अमुक डमुक तमुक. शेवटी फायनली झाला आमचा रूफ तयार. आणि आता पाटवरतून येणार आहे छप्पर घराचं. बेस तयार केलंय दोन.
त्याला खालून काय नाही, आरुची आता खालून पण आहे. थांब निर्वी.
हिला आतमध्ये घुसायचं. हिचा बघा काय मध्येच नाटक. इकडे आली खिडकी बायाची. तिकडे अडकलंय का जागृती खाली.
पण
फायनल लुक तुम्ही इकडे बघू शकता गाईच. इकडे निर्वी मॅडमचं घर आलेलं आहे निर्वीचं.
ते कॉर्नर खाली घे.
त्यात अडकवायचं ना लकी, अटॅच करायचंय.
हा.
अजून खाली खेचा ते बरोबर ना, हे नाही झालंय.
थांब. हे निर्वी बाहेर आहे बाळा.
तुम्हाला खाणार आहे.
हा गेलं गेलं,
हे वाला कर मम्मा.
हो निरू, काय ठेवलंय तुझं?
ते पण करायचं आहे.
मम्मी, पप्पा, हे वाला करा.
हा ना.
अरे थांब.
अरे अरे करा, अरे करा, आता काय खरं नाही बाबा.
हे आता घर चांगलं बनवलंच. निरू पार्टी.
तू
हा, चुप काय?
चुप.
चुप कोणी पार्टी देणार आहे?
बट आरू यांच्या घराला खालून आहे ना.
बोला.
काय आहे?
काय नाही, टेंट हाऊस बनव आणलंय.
बघू आतमध्ये.
दाखव.
भरपूर झाले जागा तुम्हाला.
ते जॉईन पाईप जॉईन करून बनव.
नीरू तू यातच झोप बाई रात्री.
झालं.
आता हे परत खोलून कोण परत हे करायचं एवढं.
हे तसंच ठेवायचं.
निर्वी कसं वाटलं
आम्ही लॉक करते.
नाही, ते
तुम्हाला?
चैन कुठे आहे?
चेन
काही नाही, पडले का?
अ,
हा का?
कुठं आहे?
खिडकी पण आहे.
कुठे इथं खिडकी आहे का?
लॉक करायला पाहिजे होतं ना काहीतरी.
हम्म
बघू. हा हा निरू, बरी आहेस?
हाय.
तुला फायनली अरे सांग तरी असणार म्हणूनच दिलं असेल ना. आणि इकडचं पण लावा.
आणि इथून पण आहे.
हे घर दरवाजा वाटतं आणि खिडकी आहे एवढी मोठी.
तिथून नाही दरवाजा.
हा, फ्रेश होऊन कर.
आहे काय? मस्त मस्त.
निरू, ह्याच्यातून तुला भात,
हो बाय, दाबू नको ते प्लास्टिक आहे.
ह्याच्यातून तुला भात डाल.
आम्ही याच्यातून आहे.
हा, बाहेर अजिबात यायचं नाही.
तुझा टेंट हाऊस झाला, आता मी माझा हाऊस रेडी करतो.
रेडी करायला जाते.
सगळं दुकान
अच्छा, हा केक वगैरे आहेत, बर्गर आहे,
तर काय पाहिजे ते खा.
आईस्क्रीम आहे.
सगळं बेकरीच आहे तुमच्याकडे.
ए निरू, असं कर, त्यापेक्षा या मामा मामीलाच राहू दे ना ते.
नाही.
हा.
अरे खिडकीतलं फाडशील बाबा.
कसं वाटलं ताई तुम्हाला सांगू शकता का? तुमच्या भावना व्यक्त करा. मॅडमची काय खुशी गगनात मावत नाहीये. कोण आहे?
कोणाला बोलते तुला? म्हणून जा आतमध्ये जा, तिथं जा, जा.
हम्म.
तिला बाहेर काढ. ए तू बाहेर ये ग.
नाही, मी नाही.
नाही नाही, तू ये ये जा म्हणून तू त्या ते बघ, तिथं खिडकी आहे, तिथं दरवाजा आहे.
अच्छा, ही खिडकी आहे.
हा. तर त्या दरवाज्यातून जा.
इथं दरवाजे.
मी येऊ काय?
हा?
मग मामी आणि तू बसशील बाई दोघं.
एका मापाचे होतो.
मला हा टेंट हाऊस कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. हां, आतमधून दाखवू. ठीक आहे, माझ्या लेकीला आतमध्ये बघा तुम्ही. हाऊस म्हटल्यानंतर बघा ना कशी मस्तपैकी निवांत पडली.
सरळ बस.
<laughs> आणि लेकीच्या खुशीपेक्षा कुठली मोठी खुशी नव्हती, कारण की बोलत होते की नाही मम्मी, मला पण हवाय टेंट हाऊस बुक कर म्हणून, तर फायनली केला आणि तो आला पण आज तीन चार दिवसांमध्येच आला. तर फ्लिपकार्टला thank you so much, कारण की डिलिव्हरी खूप छान आहे, पटकन आहे की नाही, शिपिंग पण पटकन झालं आणि आला पण. सो कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटूया आपण नवीन अशा एक व्हिडिओ. Bye, thank you.